श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात मतदार नोंदणीला प्रारंभ, नवीन महाबळेश्वर प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यात पाचशे पंचवीस नवीन स्टार्टअप उद्योग सुरू. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यात मतदार नोंदणी अभियान सुरू आहे. गेल्या दोन महिन्यात अठरा हजार नऊशे चौऱ्याऐंशी नवमतदारांची नोंदणी निवडणूक शाखेकडे झाली आहे. नोंदणी तसंच पडताळणी अभियानात स्थलांतरित झालेल्या दुबार नावं तसंच मृत असणाऱ्या एक हजार आठशे एकोणीस जणांची नावं वगळण्यात आली आहेत. नवमतदार नोंद असणारी तसंच वगळलेली नावं सोडून विधानसभा मतदारसंघनिहाय सुधारित मतदार यादी तीस ऑगस्ट रोजी प्रकाशित करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील नवीन महाबळेश्वर प्रकल्पाचं काम सध्या वेगानं सुरू आहे. यासाठीचा प्रारूप आराखडा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून करण्यात येत आहे. दुर्गम भागातील रहिवाशांना ये जा करण्यासाठी तसंच पर्यटकांना नवीन महाबळेश्वरमधील विविध पर्यटन स्थळांना जोडण्यासाठी रोप वे प्रस्तावित करण्यात येत आहेत. यासाठी नवीन महाबळेश्वरमधील उत्तरेश्वर मंदिर, घेरा दातेगड किल्ला, रघुवीर घाट, मकरंदगड, वाल्मिक पठार, मजरे शेमडी, महिंदगड, चौकेश्वर मंदिर आदी ठिकाणांची प्राथमिक निवड करण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यात स्टार्टअप उद्योगांना तरुण उद्योजकांकडून पसंती मिळत असून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यात पाचशे पंचवीस नवीन स्टार्टअप उद्योग सुरू झाले आहेत. या उद्योगांच्या माध्यमातून जिल्ह्यात एकवीस कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. यातून या प्रकल्पांना सहा कोटींपेक्षा जास्त अनुदान मिळालं आहे. आगामी पाच वर्षात सुमारे एक लाख सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योग स्थापन करण्याचं आणि राज्यातल्या तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचं या योजनेचं उद्दिष्ट आहे. कराड विमानतळाचं विस्तारीकरण करण्याचा केंद्र आणि राज्य शासनाचा प्रस्ताव असून इथल्या धावपट्टी विस्ताराचं काम काही तांत्रिक कारणामुळे सध्या रखडलं आहे. हे काम लवकरात लवकर मार्गी लावून पश्चिम महाराष्ट्राला उपयुक्त ठरणाऱ्या सत्तर प्रवासी क्षमतेची विमानसेवा सुरू करण्याचा शासनाचा मानस आहे. यासाठी अठ्ठेचाळीस हेक्टर जमीन आवश्यक असून त्यापैकी अडतीस हेक्टर जमीन संपादित करण्यात आली आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती अभियानाअंतर्गत जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सहाशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांची रक्कम मिळाली आहे. जिल्ह्यातील साडेतीन लाख शेतकरी या प्रोत्साहन योजनेसाठी पात्र ठरले होते. या बहुतांश पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदान जमा करण्यात आलं आहे. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेनुसार सातारा जिल्ह्यात पाचशे पाच नागरिकांच्या घरांच्या छतावर सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यात आले असून त्यातून वीज निर्मिती सुरू करण्यात आली आहे.
या प्रकल्पातून एक पूर्णांक सहा मेगावॅट इतकी वीज निर्मिती होत आहे. या योजनेत सहभागासाठी जिल्ह्यातल्या तीन हजार दोनशे ऐंशी जणांनी अर्ज केले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांनी वीज निर्मितीबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठीचं धोरण केंद्र आणि राज्य सरकार संयुक्तपणे राबवत आहे. त्यानुसार सातारा पालिकेनं माझी वसुंधरा तीन या योजनेतून स्वमालकीच्या चार इमारतींवर एकशे चाळीस किलोवॅट क्षमतेचे सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारायला सुरुवात केली आहे. या चार प्रकल्पातून महिन्याला अठरा हजार युनिट वीज तयार होणार असून त्यातून नऊ लाखांची वीज बिलाची बचत होणार आहे. ही वीज पालिकेच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या सार्वजनिक उपक्रमांसाठी वापरण्यात येणार आहे. कोयना जलाशयामुळे निर्माण झालेल्या शिवसागर जलाशयाच्या बामणोली तापोळा खोऱ्यातल्या नागरिकांच्या दळणवळणासाठी जिल्हा परिषदेनं शिवप्रताप तराफ्याचं लोकार्पण केलं. या दुर्गम भागातल्या बावीस गावातील ग्रामस्थांचं जीवनमान तराफ्यांवरच अवलंबून आहे. नवीन आणि जुन्या अशा दोन तराफ्यांमधून या जलाशयावरील नागरी तसंच मालवाहतूक सुरू राहणार आहे. याचबरोबर अनेक छोट्या मोठ्या नावांमधूनही इथलं दळणवळण सुरू असतं. इथला तराफा आणि नावांसाठी बामणोली तसंच दरे इथं नवीन जेट्टी बांधण्याचं काम सुरू असून हे काम पूर्ण झाल्यानंतर कांदाटी खोऱ्याला जलवाहतुकीद्वारे जोडणं सोपं होणार आहे. तर श्रोते हो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं स्वाती महाळंक यांनी.